नमस्कार मंडळी, कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडिवली कल्याण यांचा जो बाजी आहे, बाजीबद्दल मी ताजी अपडेट घेऊन आलेलो आहे. सर्व बैलगाडा क्षेत्रातील मथुर प्रेमी आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे बाजी 1001 बद्दल. भावांनो, बाजी आपल्याला तब्बल 1 ते 1.5 वर्ष मैदानात दिसत नाही. मागच्या 1-1.5 वर्षापूर्वी बाजीने मैदान गाजवायला सुरुवात केलेली होती. बिनजोड मैदान असो, तीन फेरे मैदान असो, चांगला टॉपमध्ये पळत होता, पण दुखापतीमुळे आपल्याला 1-1.5 वर्ष बाजी मैदानात दिसत नव्हता. सध्या आपल्याला मथुर आणि मथुरच्या दावणीतील सर्जा हे दोघेही नंदी दिसत आहेत. पण आता बाजी देखील मथुरच्या दावणीतील सज्ज झालेला आहे. तर तो कोणत्या मैदानात? तर भावांनो, 23 नोव्हेंबरला आंग्रेवाडी भुकुम मुळशीचं जे मैदान आहे, भुकुम आंग्रेवाडी मुळशी मैदानामध्ये बाजी 100% तीन फेरीच्या मैदानात पळताना दिसणार आहे. भुकुम आंग्रेवाडी मैदानामध्ये येतोय मथुरच्या दावणीतील बाजी मैदान गाजवायला. त्यामुळे नक्कीच सर्वांना उत्सुकता बाजीला पळताना बघण्याची. धन्यवाद.